Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
RAMANANDNAGAR येथील ठिय्या आंदोलनास human rights and legal rights ऑर्गनायझेशनचा पाठिंबा. रामानंदनगर येथील समाजहिताच्या मागणीसाठी केलेल्या आमिर पठाण यांनी केलेल्या ठिय्या आंदोलनास human rights and legal rights ऑर्गनायझेशनचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तौसिफ वलांडकर आणि सांगली जिल्हा अध्यक्ष रफिक पाकजादे यांनी पाठिंब्याचे पत्र दिले. रामानंदनगर ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगामध्ये कुंडल प्रादेशिक योजनेची पाणीपट्टी समाविष्ट करा. रामानंदनगर बापूमाडीमधील नागरिकांना स्वतंत्र पाणी कनेक्शन देणे व त्यांच्या घराजवळ मोरमीकरण करा. तसेच रामानंदनगर गावाला सुरळीत पाणी पुरवठा करणे, तसेच प्रभारी ग्रामसेवक सतत गैरहजर असल्या कारणामुळे पूर्णवेळ ग्रामसेवक अधिकारी नेमून देण्यात यावे, या ठिय्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत.
Human right and legal rights ऑर्गनायझेशनचे सांगली जिल्हाध्यक्ष रफिक पाकजादे हेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सदर बेमुदत ठिय्या आंदोलन ज्या मागणीसाठी चालू आहे या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर वलांडकर साहेब, आमचं रामानगर गाव गावालगत असलेलं किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन आणि किर्लोस्करवाडी कंपनी यामुळं पंचक्रोशीत केंद्रबिंदू असलेलं आमचं गाव आणि गावाला एकेकाळी असणारं वैभव, साधारणतः 10,000 लोकसंख्या असलेलं आमचं गाव, पण या गावामध्ये.